नमस्कार. आज आपण आपल्या आजूबाजूच्या तीन अगदी महत्वाच्या घटकांवर बोलणार आहोत: हवा, पाणी आणि आपली माती.
नमस्कार. हो, अगदी मूलभूत आहे ते घटक, पण त्यांचे गुणधर्म पाहिले की थक्क व्हायला होतं.
बरोबर. तर आपल्याला जी माहिती मिळालीये त्यातून आपण यांचं महत्त्व आणि काही गमतीशीर गोष्टी समजून घेऊया. सुरुवात हवेपासून करूया.
नक्कीच. हवा म्हणजे दिसत नाही, पण असते सगळीकडे.
हो ना, फुगा फुगवला की कळतं, जागा घेते, वजनही असतं तिला. पण दाबाचं काय? सिरिंजचा प्रयोग काय सांगतो?
हां, हवेचा दाब, वातावरणाचा दाब म्हणतो आपण त्याला, महत्वाचा आहे.
अच्छा.
सिरिंजचं छिद्र बंद करून खेचलं तर बाहेरचा दाब आत ढकलतो दट्ट्याला, म्हणजे बाहेर दाब जास्त असतो. आणि गंमत म्हणजे हा दाब सगळ्या बाजूंनी असतो.
अच्छा, सगळ्या बाजूंनी सारखा?
हो, फक्त वरून खाली नाही, सर्व दिशांनी.
आणि इथेच मग ते बर्नोलीचं तत्व येतं का? म्हणजे हवेचा वेग वाढला की दाब कमी होतो. हे थोडं उलटं वाटतं ऐकायला.
हो, बरोबर. पण स्ट्रॉचा प्रयोग पाहिला ना?
हो.
आपण स्ट्रॉच्या तोंडाशी फुंकर मारतो, म्हणजे तिथल्या हवेचा वेग वाढतो आणि दाब कमी होतो. मग कपमधलं पाणी जिथे दाब जास्त आहे ते वर येतं फवाऱ्यासारखं.
अरे वा, म्हणजे विमानाच्या पंखांचा पण असंच काहीसं असणार.
हां, अगदी तसंच नाही, पण तत्व तेच आहे काही प्रमाणात. हवेचा आणखी एक गुणधर्म म्हणजे बाष्प धरून ठेवण्याची क्षमता.
हो, दमटपणा वगैरे.
अगदी. आणि ही क्षमता तापमानावर अवलंबून असते. म्हणजे थंड हवा कमी बाष्प धरून शकते.
अच्छा, म्हणून हिवाळ्यात दवबिंदू दिसतात.
बरोबर. ते जास्तीचं बाष्प जे हवेला धरून ठेवता येत नाही. या बाष्पामुळेच दमटपणा जाणवतो. शिवाय हवेमुळेच आकाश निळं दिसतं, म्हणजे प्रकाशाचं विकिरण होतं.
आणि आवाज पण हवेमुळेच ऐकू येतो, नाही का?
अगदी. ध्वनीचं प्रसारण हवेतूनच होतं. आता पाण्याबद्दल बोलूया का?
हो, नक्कीच. पाण्याचं तर काय, प्रवाही आहे, आकार नाही, पण आकारमान आहे.
बरोबर. पण त्याचं एक खूपच म्हणजे खूपच खास गुणधर्म आहे, गोठतानाचं वर्तन.
हो, ते मी वाचलंय. बर्फ पाण्यावर तरंगतो, पण असं का?
त्यालाच पाण्याचं असंगत वर्तन म्हणतात. म्हणजे काय होतं की बहुतेक सगळे पदार्थ थंड झाल्यावर आकुंचन पावतात, त्यांची घनता वाढते.
हो.
पाणी पण चार डिग्रीपर्यंत तसंच वागतं. पण चार डिग्रीच्या खाली तापमान गेलं की ते प्रसरण पावायला लागतं, त्याची घनता कमी होते.
अच्छा, म्हणजे चार डिग्रीला पाणी सगळ्यात जड असतं.
अगदी बरोबर. आणि मग अजून थंड झाल्यावर हलकं होतं, म्हणून बर्फ तरंगतो.
आणि याचा परिणाम खूप महत्वाचा आहे, नाही का, थंड प्रदेशातल्या जीवांसाठी?
खूपच. तलाव गोठायला लागल्यावर वरती बर्फाचा थर तयार होतो. तो हलका असल्यामुळे खाली जात नाही आणि एक प्रकारे उष्णतारोधकचं काम करतो.
म्हणजे खालचं पाणी गोठत नाही?
सहसा नाही, ते चार डिग्रीच्या आसपास राहतं.
त्यामुळे जलचर जिवंत राहू शकतात. विचार करा, पाणी जर इतर पदार्थांसारखं वागलं असतं, म्हणजे खालून गोठत गेलं असतं तर?
बापरे, सगळं जलजीवनच संपलं असतं. खरंच अविश्वसनीय आहे हे.
आहेच. आणि पाण्याला वैश्विक द्रावक म्हणतात, त्याचा पण उल्लेख आहे.
हो, म्हणजे ते खूप गोष्टी विरघळवतं. बटाट्याचा प्रयोग काय आहे?
साधा प्रयोग आहे. साध्या पाण्यात बटाटा बुडतो, पण पाण्यात मीठ टाकलं, विरघळवलं की पाण्याची घनता वाढते.
आणि मग बटाटा तरंगतो.
बरोबर. जहाजांचं पण हेच तत्व आहे समुद्राच्या पाण्यावर.
कमाल आहे. हवा आणि पाणी झालं, आता मातीकडे येऊया. मृदा, तिचा रंग आणि पोत याबद्दल काय माहितीये?
हो, मृदेचा रंग तिच्यातली खनिज, सेंद्रिय पदार्थ यावर अवलंबून असतो. त्यावरून सुपीकता, पाण्याचा निचरा याचा अंदाज येतो.
आणि पोत म्हणजे?
टेक्स्चर.
म्हणजे तिच्या कणांचा आकार. रेताळ माती म्हणजे मोठे कण, पोयटा म्हणजे मध्यम आणि चिकण म्हणजे एकदम बारीक कण.
अच्छा, याचा परिणाम पाणी धरून ठेवण्यावर होत असणार?
अगदी. रेताळ मातीत पाणी लगेच निघून जातं. चिकण माती पाणी धरून ठेवते. पोयटा बऱ्यापैकी चांगली असते.
आणि मग ती रचना.
स्ट्रक्चर.
हो, रचना म्हणजे हे कण एकमेकाला कसे जोडले गेलेत. चांगली रचना असेल तर मुळांना हवा मिळते, पाण्याचा निचरा पण चांगला होतो.
हं. आणि तिचा आणखी एक गुणधर्म सांगितलाय, आकार्यता.
हो, प्लास्टिसिटी, म्हणजे ओली केल्यावर तिला हवा तसा आकार देता येतो.
अच्छा, म्हणजे आपले माठ, विटा, कुंभारकाम हे सगळं त्यामुळेच शक्य होतं.
बरोबर. चिनी माती, शाडूची माती, टेराकोटा हे सगळे प्रकार याच गुणधर्मामुळे वापरता येतात.
आणि जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी मृदा परीक्षण महत्वाचं आहे असंही म्हटलंय.
खूप महत्वाचं. त्याने मातीचा सामू म्हणजे पीएच कळतो, आम्लधर्मी आहे की विम्लधर्मी, पोषक तत्व किती आहेत हे कळतं.
म्हणजे मग त्यानुसार खतं वगैरे टाकता येतात.
हो, योग्य खतं वापरणं, पिकांची अदलाबदल करणं, म्हणजे समजा गहू घेतला की मग कडधान्य घेतलं तर जमिनीचा कस टिकून राहतो. रासायनिक खतांचा अतिवापर टाळायला हवा.
खरंच. तर हवा, पाणी आणि माती हे आपल्यासाठी किती महत्वाचे आहेत आणि त्यांचे हे गुणधर्म किती रंजक आहेत हे आजच्या चर्चेतून पुन्हा एकदा जाणवलं.
नक्कीच. आणि जाता जाता तो पाण्याचा विचार मनात घोळतोय. ते चार डिग्री सेल्सिअसचं वेगळं वागणं नसतं तर?
तर आज जशी जीवसृष्टी आहे तशी नसती कदाचित.
हो, निसर्गातल्या कितीतरी गोष्टी अशा आहेत ज्या साध्या वाटतात पण त्यांचे परिणाम खूप मोठे असतात. त्यावर विचार करायला हवा.